हाय फ्रेंड्स, मी डॉक्टर Kalpana Kulare. आज पुष्कळ दिवसानंतर आपण भेटत आहोत. फ्रेंड्स, मला असं वाटलं का आज स्वप्न या शब्दावर बोलणं खूप छान राहील. स्वप्न म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे का? स्वप्न आपले पूर्ण होतात का? आणि तुम्ही स्वप्न पाहता का? नक्कीच प्रत्येकाचे स्वप्न असतात आणि प्रत्येकजण स्वप्न पाहत राहतो. पण मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, स्वप्न हे आपल्या वयानुसार बदलत जातात. आपण लहान राहतो तेव्हा आपले स्वप्न वेगळे राहतात. जसे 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 आपण मोठे होतो तसे तसे आपले स्वप्न पण बदलत राहतात. आहे का नाही? तुमचे पण बदलत असतील, कारण माझे बदललेत. कारण स्वप्न प्रत्येकजण पाहतच राहतो आणि ते पूर्ण आपण करण्याचा प्रयत्नसुद्धा करतो. आणि मीही केले. मीही लहान असताना भरपूरसे स्वप्न पाहिले होते, पण नक्कीच सगळे स्वप्न पूर्ण झाले नाहीत. पण जसं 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 माझं वय वाढत गेलं तसे तसे स्वप्न पण माझे वाढत गेले. पण मित्रांनो, मला काही दिवसाआधी कळालं का स्वप्न हे सुद्धा आपल्याला स्वप्न कसे पाहावेत हे सुद्धा महत्त्वाचं आहे. काय वाटतंय तुम्हाला? स्वप्न हे जागेपणी पाहायचे का झोपल्यानंतर पाहायचे? तुम्ही स्वप्न हे जागेपणी पाहता का झोपल्यानंतर पाहता? नक्कीच मित्रांनो, झोपल्यानंतर पाहिलेले स्वप्न, झोपेत पाहिलेले स्वप्न कधीच पूर्ण नाही होत. जागेपणी स्वप्न पाहायला पाहिजे. उघड्या डोळ्यांनी आपण स्वप्न पाहायला पाहिजे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण धडपडतो. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करत राहतो. नक्कीच मित्रांनो, स्वप्न हे जागेपणी पाहायला पाहिजे आणि ते स्वप्न पण पाहता वेळेस ते स्वप्न कशा पद्धतीचे आहेत याचा पण विचार करायला पाहिजे. नक्कीच मी केला विचार, कारण स्वप्न हे छोटे छोटे राहतात, पण ते पूर्ण करण्यासाठी किती वेळ लागतो. म्हणून आपल्याला स्वप्न हे शॉर्ट टर्म आहे, मिडल आहे का लाँग टर्म आहेत याचा पण विचार करायला हवा आहे. कारण स्वप्नाच्या पद्धती पण वेगवेगळ्या राहतात आणि ते पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ, त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी लागणारं वर्क हे पण लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मी त्या गोष्टी केल्या आणि आज माझे स्वप्न पूर्ण होत आहेत. म्हणून जागेपणी जे स्वप्न पाहतो ना, जेव्हा आपण स्वप्न पाहतो ना आणि विचार करतो ना, तेव्हा भरपूरशे आपल्याला अडचणी येऊ शकतात. भरपूरसे लोक आपल्यावर हसतील, पण हसू देत ना. स्वप्न त्यांचे थोडी आहेत, स्वप्न माझे आहेत ना. ते स्वप्न मला पूर्ण करायचे आहेत ना. मग लोकांचं काय? लोक तर हसणारच झाले आपल्यावर.
म्हणून ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी लागणारा कालावधी, लागणारं वर्क कशा पद्धतीने करायला पाहिजे ते पण खूप महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, स्वप्न जेव्हा आपण पूर्ण करायला जातो ना, त्या स्वप्नासाठी मेहनत पण तेवढीच घ्यावी लागते. आणि निश्चितच आहे, जर आपण मेहनत घेतली तर ते स्वप्न आपले पूर्ण होतात, प्रत्यक्षात उतरतात ते स्वप्न. आणि माझे उतरले, तुमचे पण उतरणार झाले. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही आवर्जून पहा. आणि जर कदाचित तुम्ही स्वप्न पाहिले नसेल तर नक्कीच उघड्या डोळ्यांनी स्वप्न पहा आणि ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, नुसते स्वप्न पाहून होत नाही, ते आपल्याला प्रत्यक्षात उतरवण्यासाठी त्यासाठी लागणाऱ्या काही अफर्मेशन घ्यावं लागतात. प्रत्यक्षात कृतीमध्ये उतरवण्यासाठी, स्वप्न उतरवण्यासाठी आपल्याला ते कागदावर रेखाटावे लागतात. आणि जेव्हा आपण कागदावर ते स्वप्न रेखाटतो ना, लोक हसतील, हसू दे, कारण ते स्वप्न माझे आहेत, मला पूर्ण करायचे आहेत. आणि ते जेव्हा आपण प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहू स्वप्न, ते पूर्ण करण्याची जिद्द आपल्यामध्ये निर्माण होते आणि ती जिद्दच आपल्याला शेवटपर्यंत घेऊन जाते, त्या स्वप्नपूर्तीकडे आपल्याला घेऊन जाते. नक्कीच मित्रांनो, जर तुमचे पण स्वप्न असतील ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा आणि जागेपणी स्वप्न पहा. ते स्वप्न पण आपले इमोशनल असणं खूप आवश्यक आहे. इमोशनल स्वप्न, इमोशनल ड्रीम, कारण जिथपर्यंत ते इमोशनल असणार नाही तिथपर्यंत ते पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून जे काही आपले स्वप्न असतील ना, ते इमोशनल पाहणं, इमोशनल आहे किंवा नाही हे चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. स्वप्न तर भरपूर राहतात, पण त्याच्यातून सॉर्ट आउट करणं महत्त्वाचं आहे. आपल्याला कोणते स्वप्न महत्त्वाचे आहेत ते पण चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि नक्कीच या पद्धतीने जर आपण आपल्या स्वप्नाची लिस्ट बनवली, कारण ही आपल्या स्वप्नांची बकेट लिस्ट खूप मोठी आहे, त्यामधले आपल्याला एक एक स्वप्न निवडायचे आहे, पण त्यासाठी लागते ते आपला माइंड मॅप करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा ज्या पद्धतीने आपण तो मॅप तयार करू त्या पद्धतीने आपण ते पूर्ण करण्याच्या दिशेने वाटचाल धरू. मित्रांनो, जसं आपल्याला काही टू do list पण करणं खूप महत्त्वाची आहे आणि टू do list करता वेळेस जेव्हा आपण करतो तेव्हा आपण शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या पण निरोगी असणं खूप महत्त्वाचं आहे. आपलं आरोग्यसुद्धा या स्वप्नावर डिपेंड आहे. आपण स्वप्न कशा पद्धतीचे पाहतो याचा असर आपल्या शरीरावर सुद्धा होत राहतो, मनावर सुद्धा होत राहतो. म्हणून आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य जर चांगलं असेल तर नक्कीच आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्यामध्ये ती पॉवर निर्माण होते. आणि ती पॉवर जेव्हा निर्माण होते तेव्हा समजायचं का परमेश्वराची साथ आपल्यासोबत आहे. आणि नक्कीच जर परमेश्वराची साथ आपल्यासोबत असेल तर आपण काहीही करू शकतो. मित्रांनो, स्वप्न तुम्ही पहा, मी पाहिले, मी माझे पूर्ण करत आहे आणि भरपूर अजून स्वप्न निर्माण होणार आहेत. कारण स्वप्न इथे संपले नाहीत, आयुष्यभर स्वप्न वाढतच राहणार आहेत. स्वप्न पाहायचे आणि ते पूर्ण करण्याच्या दिशेने वाटचाल ठेवायची.
So thank you.